नमस्कार मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज बुधवार आठ जानेवारी रोजीचा मी सोलापूर बाजार समितीमधील झालेल्या अ, निलावाचा अ, व्हिडिओ करून अ, पाठवलेला आहे. मित्र हो, कालच्या तुलनेत आज अ, सोलापूर बाजारमध्ये जवळजवळ अ, पाचशे रुपयेनं मार्केट हे अ, घसरलेलं आहे. काल सर्वाधिक तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे काही वक्कल गेली होती. मात्र आज जास्तीत जास्त या ठिकाणी एकोणतीसशे ते तीन हजार अ, अशापैकी हायेस्ट दर आज पाहायला मिळालेला आहे. अ, खरं तर एक नंबर कांद्याचा दर हा आज पंचवीसशेपासून ते अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे असाच पाहावयास मिळालेला आहे. म्हणजेच मार्केट हे जवळजवळ पाचशे रुपयेनं कमी झालं असून मध्यम कांद्याला हा दोन हजारापासून ते तेवीसशे रुपयेपर्यंत असा दर मिळाला आहे. आणि अ, मोठ्या चिंगळीचा दर हा अ, हजार रुपयेपासून ते पंधराशे रुपये असून बारक्या चिंगळीला मात्र अ, शंभर रुपयापासून ते नऊशे रुपये असा दर मिळत आहे. मित्र हो, सोलापूर बाजार समिती व लासलगाव बाजार समिती या दोन्ही अ, मुख्य बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही गेले आठवडाभर झालं आजपर्यंत अ, सोलापूर बाजार समितीमध्ये चाळीस हजार क्विंटलपासून ते शेहेचाळीस हजार क्विंटल अ, अशापैकी आवक येत असून लासलगाव बाजार समितीमध्ये सुद्धा अ, पंचवीस हजार क्विंटलपासून ते बत्तीस हजार क्विंटल अशी सरासरी आवक राहिलेली आहे. याचाच अर्थ या दोन मुख्य बाजारपेठेमध्ये अ, कांद्याची आवक या- तशी ही मोठ्या प्रमाणात झालेली नाही. मात्र अ, पुणे, नाशिक, नगर अ, या ठिकाणी कांद्याची आवक ही पूर्वीपेक्षा जवळजवळ पंचवीस टक्के अ, वाढलेली आहे. अशातच सध्या भाव कमी होईल या भीतीने शेतकरी कच्चा माल हा अ, बाजार समितीमध्ये विक्रीसाठी आणत आहे. त्यामुळं अ, या कच्च्या मालाचा फटका खरं तर अम, चांगल्या शेतकऱ्याच्या मालाला बसत असल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे. कारण कच्चा माल दिसल्यानंतर व्यापारी हे अ, अत्यंत कमी पैशानं मागत आहेत आणि त्यामुळंच अ, पक्क्या मालाला याचा फटका बसत आहे. त्यामुळं अ, अ, शेतकऱ्यांनी अ, न भीता अ, पक्का माल व वाळवून आणला तरच अ, सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. अन्यथा शेतकऱ्यानं जर अशी भूमिका अ, घेतली तर आगामी अ, काळामध्ये याचा फटका सर्व शेतकऱ्यांना बसणार आहे. अ, मी बार्शी अ, बीड भागातील शेतकऱ्यांना विचारलं असता या का नवीन कांद्याची अर्थात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात ज्या लागणी झालेल्या आहेत अशा कांद्याची काढणी आता चालू झाली असून त्याचा बहर आगामी पंधरा दिवस चालणार आहे. त्यामुळे पुढची दिशा कशी असेल हे आता कोणीच सांगू शकत नाही. दरवर्षी पंधरा जानेवारीपर्यंतच कांद्याचे दर चांगले असतात, मात्र यावेळेला पंधरा जानेवारीच्या तोंडावरच कांद्याचे दर हे पडलेले आहेत. त्यामुळं जर गेल्या वर्षीच्या तुलनेत विचार केला तर दर चांगले आहेत, मात्र शेतकऱ्यांना अपेक्षा होती की दर आणखी वाढतील, मात्र हे दर आता वीस जानेवारीच्या पुढं वाढण्याची शक्यता आहे. पाहूया मित्रांनो, आगामी कांदा बाजार समितीमधील भावाची दिशा. तोपर्यंत निरोप घेतो, इथेच थांबतो. नमस्कार.